ऐक ना, इंदू मिल याच्याकडे
अरे जरा थांब रे.
थोडंसं तिकडं सरका, थोडं थोडंसं तिकडं सरका, थोडं.
जरा जरा त्या म्हणते ना, म्हणते ना, थोडस.
हां,
खाली जा मागे जा.
अरे
या तुम्ही पुढे, तुम्ही पुढे या इकडे.
या. या म्हणते, बस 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 बस.
ओके, रोल.
सर, इंदू मिलची पाहणी तुम्ही करायला आलात, आढावा घेतलाय, आतमध्ये नेमकं कशा पद्धतीचं काम सुरू आणि कधीपर्यंत काम पूर्ण होणं अपेक्षित आहे?
इंदू मिलचं काम हे अत्यंत प्रगतीपथावर आहे. जवळपास पंधराशे लेबर या ठिकाणी काम करत आहेत. दिवस दिवस रात्र काम चालू आहे. आता दोन दिवसापूर्वी बाबासाहेबांचा जो बूट आहे त्याची टाच आपण पाहत असाल या ठिकाणी आलेली आहे. एक बूट या ठिकाणी नोएडाहून आणायला जवळपास सहा ट्रक लागतात. त्या सहा ट्रकमधून तो लोड होणार आहे आणि काही दिवसात इथं बुटाची स्थापनासुद्धा केली जाणार आहे. आम्ही जे आलो त्याच्यामध्ये काय त्रुटी निघतात का, काही आणखीन पाहिजे का किंवा आणखीन काही अडचणी आहे का, हे सगळं जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आम्हाला लक्षात आलं आहे की समुद्राच्या लगत असलेला हा पुतळा इतका उंचीचा पुतळा असल्यामुळे आम्हाला राम सुतारांनी काही सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनाच्या सुद्धा आम्ही अधिकाऱ्यांना त्या सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने आतमध्ये असलेलं स्टील ते स्टेनलेस स्टीलमध्ये कसं कन्वर्ट करायचं याचा प्रस्तावसुद्धा त्यांच्याकडून मी घेतोय. एकंदरीत लोकांची जी जनभावना आहे, लोकांना जे वाटतं की हा पुतळा लवकर झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे आणि आम्हाला तो पाहता पाहिजे, सर्व समाज बांधव लक्ष ठेवून आहेत. म्हणून टायमिंग साधत एक टाइम बाउंड प्रोग्राम आम्ही राम सुतारांना दिलेला आहे. डिसेंबर सव्वीसपर्यंत पूर्ण करण्याचा आमचा मनोदय आहे आणि त्यासाठी आवश्यक कोणतीही बाब त्यांना कमी पडू नये किंवा फायनान्शियली कमी आहेत किंवा याच्यात कमी आहेत असं कोणतंही नाही. आम्ही इन ॲडव्हान्स त्यांना आम्ही देऊन हे काम त्वरित व्हावं असं प्रयत्न आमचा सर्वांचा आहे. या ठिकाणी सर्वजण मान्यवर इथं आहेत. आम्हाला आंबेडकरजी आहेत, आनंदराजजी आहेत, आमचे आर्किटेक्ट आहेत, प्रभूजी आहेत, भंतेजी आहेत, तसं सर्व अधिकारी आहेत. या सर्वांचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी मिळतंय. म्हणून लवकरच हा जे काय स्वप्न सर्व समाजाने पाहिलेले ते पूर्ण करण्याचा आमचा मनोदय आहे.
अ, शिरसाट सर, एक वेगळा प्रश्न आहे आता. अ, प्रबोधनकार ठाकरे यांचं पुस्तक एका कर्मचाऱ्यांना, निवृत्त कर्मचाऱ्यांना कस्तुरबा रुग्णालयाच्या इतर कर्मचाऱ्यांना वाटप केलं आणि एका महिला कर्मचाऱ्यांना ते पुस्तक त्यांना फेकून मारलं आणि तुम्ही अ, अशी पुस्तकं वाटून धर्माबद्दल एक द्वेष निर्माण करताय असं वक्तव्य केलंय त्याबद्दल.
हे बघा, प्रत्येकाला आपल्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला अधिकार आहे. कुणी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे.
म्हणून त्याच्यावर नाराजी किंवा तीव्रता आपली दाखवण्याची काही आवश्यकता नाही. असे अनेक पुस्तकं आहेत जे समाज उपयोगी असतात, समाजाला समाज सुधारकांचे असतात, ज्यांचा त्यांचा त्या प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा व्ह्यू असतो, वेगळा असतो. म्हणून त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा त्याच्यात काय लिहिलं ते वाचणं आपल्याला गरजेचं आहे.
काल चंद्रचूड साहेब यांच्यावरती देखील अशाच प्रकारे.
शिरसाट साहेब, यालाच धरून एक प्रश्न असा आहे की आता ज्या प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि साडेतीनशे फूट उंच.